शनिवार चार मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता एन आर लॉन आणि मंगल कार्यालय, नगर औरंगाबाद रोड, अहमदनगर येथे वंचित बहुजन आघाडी व ओबीसी बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप कोंडिबा खेडकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे मार्गदर्शनाखाली जाहीर सभा आयोजित केली आहे. या सभेस प्रमुख उपस्थितीत राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, राज्य उपाध्यक्ष दिशा पिंकी शेख, राज्य समन्वयक ॲडव्होकेट अरुण जाधव, एकलव्य संघटनेचे अध्यक्ष अनिल जाधवसह अहमदनगर जिल्हा, तालुका, गाव शाखा, विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आदिवासी, भटके, अल्पसंख्याक, O B C, S C, S T समाजातील जनतेनं मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असं आवाहन जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, जिल्हा महासचिव योगेश साठे, दक्षिण युवा जिल्हाध्यक्ष निलेश गायकवाड, शहर अध्यक्ष हनीफ शेख, भिंगार शहर अध्यक्ष जे डी शिरसाट, नगर तालुकाध्यक्ष मारुती पाटोळे यांनीही आवाहन केलं आहे.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार दिलीप कोंडिबा खेडकर, ज्यांची निशाणी आहे चहाची किटली, यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची उद्या शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अहमदनगर येथील N R lawns, Aurangabad road या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. तर म्हणजे या मतदारसंघामध्ये अत्यंत ही चुरशीची लढत असून महाविकास आघाडी आणि महायुतीचे हे दोन्ही उमेदवार हे प्रस्थापित कारखानदार कारखानदार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे विस्थापित वर्गातले ओबीसी समूहातले आहेत. त्यामुळं ही लढत अत्यंत चुरशीची होणार असून उद्या होणाऱ्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेला समाजातील दलित, आदिवासी, भटकीमुक्त, मुस्लिम, अल्पसंख्याक समूहातील, ओबीसी समूहातील मतदारांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे अशा पद्धतीचे नम्र आवाहन सगळ्यांना करण्यात येत आहे.